सुप्रभात, रामकृष्ण हरी. मी सुरेखा. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक अशीच मोटिवेशनल गोष्ट घेऊन आलेली आहे. तर म्हटलं टेबल खुर्चीवर बसून सांगण्यापेक्षा प्रत्यक्ष जर जागा आपल्याला अवेलेबल झाली आहे नॅचरल ठिकाणी, तर तिथेच बसून तुमच्यासोबत का गप्पा मारू नये. तर जागा पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटणारच आहे. तर सांगण्याचा मुद्दा हा आहे की ही जी माझ्याजवळ तुम्हाला झाडं दिसत आहेत, फुलं, ही पहा, ही जी फुलं आहेत ना, ही फुलं जवळून पाहिली तर अतिशय सुंदर आहेत पहा. तर मंडळी, सांगण्याचा उद्देश लगेच आपण सुरुवात करूया. तर माझ्याजवळ तुम्ही ही झाडं पाहतायत, ही जी माझ्या मागे झाडं आहे यांना अतिशय सुंदर अशी फुलं आहेत. तर ह्या फुलं मला फार आवडली आणि म्हटलं हीच फुलं घेऊन तुम्हाला काहीतरी सांगूया. प्रयत्न करणार आहे काहीतरी सांगण्याचा, पहा तुम्हाला पटतंय का. आता मी जो बसली आहे ना ती जागा आहे, तुम्हाला दाखवते. तो आहे एक शेणाचा उकिरडा. ही पहा, ह्या इथे शेणखत तयार होतं, शेण टाकलं जातं, तो हा उकिरडा आहे. तर ही फुलं मला अतिशय आवडली. तर मला सहजच ही फुलांच्या प्रेमात मी पडली आणि यांचे फोटो काढायला मी सुरुवात केली. तर मला सहजच असं एक डोक्यात आलं की ही फुलं आपल्याला काहीतरी सांगतायत. तर ती फुलं काय सांगतायत ते सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर पहा, ही फुलं आज एवढी सुंदर वाटली मला, एरवी वाटली नाही मला ती फुलं सुंदर, पण जेव्हा मला फोटो काढण्याचा मोह झाला ना त्यावेळेस मला ह्या फुलांची सुंदरता समजली. तर मी फोटो काढले ह्या फुलांचे. मला सुंदरता फोटोसाठी त्यांची आवश्यकता वाटली म्हणून मी थांबली आणि फोटो काढली. एरवी मी असेच पाहून निघून जात होती. पण असंच आपलं सुद्धा असतं पहा, आपल्यामध्ये सुद्धा काहीतरी गुणधर्म असतात, काहीतरी चांगल्या गोष्टी असतात, पण त्याकडे दुर्लक्ष झालेलं असतं. आता ह्या फुलांकडे कित्येक वेळा माझं दुर्लक्ष झालेलं आहे. कितीतरी वेळा मी ह्या उकिरड्याजवळून जाते येते, पण ही फुलं मला काही आवश्यक वाटली नाही की यांच्याजवळ थांबावं. पण आज आवश्यक वाटली, कारण आज मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती. त्यासाठी मला ह्या फुलांचा उपयोग करावासा वाटला आणि मला आपसुकच माझ्या नजरेमध्ये त्या फुलांचं महत्त्व वाढलं की नाही.
तसंच आपलं आहे मंडळी, आपल्या प्रत्येकामध्ये काहीतरी गुण आहेत, काहीतरी चांगल्या गोष्टी आहेत. जे एखाद्याची पारखी दृष्टी असते ना, ती बरोबर आपल्यातल्या गुणांची पारख करतं. कोणाला आपलं बोलणं आवडेल, कोणाला आपलं वागणं आवडेल, कोणाला आपल्या कामाची पद्धत आवडेल, कोणाला आपलं दिसणं आवडेल, कोणाला आपल्या हातचा स्वयंपाक आवडेल. तर असं प्रत्येकाला आपल्यामध्ये काहीतरी चांगलं नक्कीच दिसतं. पण मुद्दा हा आहे की आपणच आपल्याला पारखत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण दुसऱ्यांना ओळखतो, आपण दुसऱ्यांचं निरीक्षण करतो, पण आपण स्वतःला कधीच ओळखत नाही. आपण स्वतःला नाही ओळखलं, आपल्याला नाहीच मग कळत आहे की आपल्यामध्ये काय दोष आहेत आणि काय गुण आहेत. आपल्याला जर समजलं ना की माझ्यामध्ये हा दोष आहे तर तो मी घालवण्याचा प्रयत्न करणार. मला जर समजलं ना माझ्यामध्ये काहीतरी हा गुण खूप चांगला आहे, याचा मला चांगला उपयोग करून समाजासाठी उपयोग करता येईल, स्वतःच्या पर्सनॅलिटीसाठी उपयोग करता येईल, तर असं प्रकारे आपण ना स्वतःलाच ओळखत नाही तर आपण दुसऱ्यांना कसं जज करणार की ही व्यक्ती वाईटच आहे, ही व्यक्ती चांगली आहे. जर आपण स्वतःला ओळखू शकत नाही तर आपण दुसऱ्या लोकांना कसं नाही ओळखणार. तर मंडळी, मला असं वाटतंय की या फुलांनी आज मला सांगितलं की पहा, आम्ही उकिरड्याच्या बाजूला राहून सुद्धा आनंदाने डोलतो आहोत, आनंदाने राहतो आहोत आणि आमच्यामुळे आज त्या उकिरड्याचं सौंदर्य खुललं आहे. तर एरवी त्या उकिरड्याजवळून जायला किती हे वाटतं ना, चला पटकन निघून जाऊ, उकिरड्याजवळ कोणी थांबायला मागतं का नाही. पण त्या फुलांनी आज ह्या फुलांनी ह्या उकिरड्याचं महत्त्व वाढवलेलं आहे, त्याच्या सुंदरतेमध्ये भर घातलेला आहे. तसंच आपण ज्या ठिकाणी आहोत, ज्या जागेत आहोत, त्या जागेचं सौंदर्य आणि महत्त्व वाढवण्याचा आपण सतत प्रयत्न केला पाहिजे. आणि स्वतःला ओळखा आधी, दुसऱ्यांवर विसंबून राहण्यापेक्षा, दुसऱ्यांनी कोणीतरी माझ्यातला दोष सांगण्यापेक्षा, दुसऱ्यांनी कोणीतरी माझ्यातला गुण काय आहे तो सांगण्याच्या आधी मला माझे गुण आणि माझे दोष ओळखता आले पाहिजे. तर ते आज ही फुलं सांगत आहेत. तर मंडळी, ते आज ही फुलं आपल्याला सांगत आहेत की स्वतःला ओळखा, स्वतःचा अभ्यास करा. तर आज ह्या फुलांकडून काहीतरी संदेश मीही घेतला आहे आणि तुम्हालाही देण्याचा प्रयत्न केला आहे. तर आशा आहे तुम्हाला ही फुलांची भाषा नक्कीच आवडेल आणि आवडलं तर नक्की कमेंट करा की तुम्हाला कसं वाटलं आजचं हे फुलांचं. तर नक्की मला कमेंटमधून सांगा, छान वाटेल तुम्ही जर मला छान छान रिप्लाय दिला तर. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, स्वतःला ओळखायला शिका.
तुम्ही स्वतः स्वतःचे मार्गदर्शक व्हा आणि स्वतःला खुलवा, फुलवा, बहरा. पडलो होतो कोपऱ्यात मी एकाकी, पडलो होतो कोपऱ्यात मी एकाकी, कित्येक दिवस, कित्येक दिवस राहिलो उपेक्षित मी याही लोकी. कोणीतरी येईल, कोणीतरी येईल मला पाहील, कोणीतरी येईल मला पाहील, तेव्हाच मला ओळखले जाईल. का पहावी, का पहावी केविलवाणे वाट कोणाची, का पहावी केविलवाणे वाट कोणाची, मग दखल घेतली मीच माझ्या गुणांची, मग दखल घेतली मीच माझ्या गुणांची. आत्ता जिथे आहे जसा आहे तिथेच मी बहरतो, आत्ता जिथे आहे जसा आहे तिथेच मी बहरतो, अन जगण्यातल्या जगण्यालाही आनंदाने खुलवतो, अन जगण्यातील जगण्यालाही आनंदाने खुलवतो, आनंदाने खुलवतो. आपण कुठे जन्माला येणार हे मात्र आपल्याला माहिती नसतं, पण जीवन कसं जगायचं हे मात्र नक्कीच आपल्या हातात असतं. मृत्यूला काळाचं भान नसतं की वेळेची अट नसते. मग मैत्रिणींनो, वेळ का दवडता? स्वतःतील सुप्त गुणांना ओळखा.